आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महापालिकेच्या डान्स बारवर वरील कुचकामी कारवाईच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्त अजित शेख यांची भेट घेतली. त्यांनी पालिका प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण करत शहरातील डान्स बार आणि लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी उचलून धरली आहे. तसेच पालिकेने कारवाई न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी बोडारे यांनी दिलाय.
तसे विषय उल्हासनगरमध्ये भरपूर आहेत, पण सगळेच विषय घ्यायला म्हटलं तर मग सगळा सावळा गोंधळ होईल. गेल्या अडीच वर्षापासून या ठिकाणी फक्त प्रशासन आणि प्रशासनच आहे, कोणतेही नगरसेवक नाही. उल्हासनगरमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त प्रशासकीय राजवटच चालू आहे. त्यामुळं प्रशासनाकडून ज्या सोयीसुविधा अपेक्षित आहेत त्या तर मिळत नाहीतच, परंतु सगळं खाजगीकरण चाललेलं आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे आज आमचे राज आसरोडकर बाहेर खाजगीकरणाच्या विरोधात बसलेले आहेत. श अभियंता, डॉक्टर्स, अगदी वॉटर सप्लायचे सगळे वालमनपासून सगळेच्या सगळे हे कॉन्ट्रॅक्टवर घेतलेले आहेत. उद्या पाणी बंद झालं आणि हे कॉन्ट्रॅक्टवाले जर काढले गेले तर ते लोकांना पाणी म्हणजे वाल समजणार पुढची अवस्था असणार आहे. कोणत्या लाईनी कुठे गेल्या, कुठल्या लाईनचा वाल खोलला तर अशी या महानगरपालिकेची अवस्था आहे. सुदैवाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक पुण्यामध्ये घटना घडल्यानंतर डान्स बार आणि लॉजिंग बोर्डिंगचे बेकायदेशीर तोडण्यासाठी कारवाई करण्यासाठी सर्व महापालिकांना आदेश दिले. महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकेमध्ये अक्षरशः भुईसपाट डान्स बार झाले, जे अवैधरित्या चालले होते, इलिगल चालले होते. पण आमच्या उल्हासनगरवासियांचं दुर्दैव की त्या ज्या पद्धतीनं मुलुंड चेक नाक्यावर डान्स बार होते त्याच पद्धतीचं श्रीराम टॉकीच्या तिथं श्रीराम चौकावर नाव श्रीराम आहे, पण त्या ठिकाणी फक्त डान्स बारच डान्स बारच आहे. आणि त्या ठिकाणी आजतागायत ती कारवाई झाली नाही. रात्री सहा सहा वाजेपर्यंत, पाच पाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी अवैधरित्या डान्स बार बारबाला नाचवल्या जातात. पोलीस प्रशासन तिकडं बघत नाही, महापालिका प्रशासन बघत नाही. मागचे आयुक्त सुधाकर शिंदे असताना त्यांनी सगळे बंद केले होते आणि तोडले होते. पुन्हा त्याच धडाक्याने तिथं सुरू आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला डावलून सुद्धा आज महापालिकेने त्यांच्यावर कारवाई केली नाही. ती कारवाई करत नाही म्हणून आम्ही हे सर्व शिष्टमंडळ शिवसेनेचे आमचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, उपशहर प्रमुख शिवाजी जावळे, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, आमचे राजनजी वेळकर, शेखर यादव, विभाग प्रमुख सुरेश पाटील सर्वच आणि युवा सेनेचे फुंदे आयुक्तांना भेटलो. त्याच्या कानावर टाकलं की बरोबर नाही, उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी टाइमपास करतायत.
श्रीराम चौकावर आपण दोन डान्स बारवर कारवाई केलेली आहे जे सी बीच्या सहाय्याने.
ती तकलादू कारवाई वाटते, ती वाटत नाही. मी सांगितलं शंभर फुटावर किंवा दीडशे फुटावर असेल सत्यम बार भुईसपाट केलेलं आहे आणि इथं कारवाई झाली ती अगदी तात्पुरती झालेली आहे.
ज्या गोष्टीमुळं या समाजाचा विध्वंस होतो आहे, तरुण पिढी बर्बाद होते, मग नशा आहे, सगळ्या प्रकारची नशा आहे, त्या पिढीला बर्बाद करण्याचं काम महानगरपालिका करते असं माझं जाहीर आरोप आहे. आणि ते जर ते जर सिद्ध करायचं असेल, आम्ही चांगलं करतोय, तर उद्यापासून आयुक्तांनी आम्ही सांगितलं की नाही, जे इलिगल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ती उद्यापासून कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. शहरवासियांना घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय समाजाच्या चांगल्यासाठी, पुढच्या पिढीच्या चांगल्यासाठी, फायद्यासाठी. पण या अशा गोष्टीकडे जर महानगरपालिका उदासीनतेने पाहत असेल, आणि मी पोलीस प्रशासनावर सुद्धा आवाहन करतोय इकडे या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष लक्ष द्या. उल्हासनगरमध्ये गुन्हेगारी वाढलेली, त्याचं मुख्य कारण हे आहे, नशेचे केंद्र आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय असं वाटतंय. तर कृपया दोन्ही प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन आहे, तातडीने याच्यावर कारवाई करा, अन्यथा उल्हासनगरवासियांना घेऊन शिवसेना या ठिकाणी या संदर्भात जोरदार आंदोलन करेल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.